Hello Phaltan, आवाज जनतेचा.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सासवड इथे झालेल्या जाहीर सभेमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर तीव्र टीका करताना तालुक्यातील पाणी प्रश्नांवर भाष्य केलं. त्यांनी त्यांच्या खासदारकीच्या काळात नीरा देवधर योजनेचं पाणी तालुक्यात आणण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची आठवण करून दिली आणि त्यावेळेस खासदारकी गमावल्याचं दुःख नाही असं स्पष्ट केलं. तालुक्यासाठी पाणी आणणं हे माझं वचन होतं, त्यासाठी खासदारकी गमवावी लागली तरी हजार वेळा गमवीन, पण जनतेला दिलेला शब्द पाळला.
आणि फलटणकरांनी घरच्या विहिरीचं पाणी असं समजून तालुक्यातल्या या संपूर्ण जनतेच्या तोंडचं पाणी 25 वर्ष तिकडे नेलं. ते पाणी परत माघारी आणताना मला खासदारकी गमवावी लागली. पवारांशी पंगा घेतल्यानंतर पवारांनी त्याचा सुडो उगवणार हे आपल्याला माहिती होतं, पण पवारांच्या या पंग्यामध्ये खासदारकी 10 वेळा गेली नाही, 100 वेळा गेली असती तरी चालली असती, पण मग तालुक्यामध्ये पाणी आणणं महत्वाचं होतं. कोण म्हटलं केंद्रामध्ये मी मंत्री असतो, मोकळं लाल दिवाच्या आमिषाखाली तालुक्याला दानवा घालण्याची अवलाद नाही, तालुक्यातली जनता पहिली. आणि म्हणून मी कधी घोषणा करत बसलो नाही की मी अमकं करीन तमकं करीन. दिलेला शब्द जो नीरा देवघरच्या पाण्याचा शब्द असो, नीरा देवघरच्या पाण्याबरोबर दिलेल्या तालुक्याला शब्द, रेल्वेचा शब्द होता, MIDCचा शब्द होता, हे सगळे शब्द 2 वर्ष कोरोना होतं, त्याच्यानंतर जवळपास 1.5 वर्षाचं सरकार देवेंद्रजींचं आलं आणि आपण हे सगळी कामं मग मार्गाला लागली. सातारा Phaltan रस्ता असो, तुमचा पुणे आळंदी महामार्ग असो, इथून जाणारा नवीन 50,000 कोटी रुपयाचा NHIचा गडकरी साहेबांनी ज्याची घोषणा केली तो नवीन बँगलोर महामार्ग असो, उद्योग, पाणी आणि अभिनव प्रकल्प म्हणजे ज्याला आतापर्यंत भारतात कधी असं नाही घडलं की एका कॅनलवरून दुसऱ्या कॅनलला पाणी घ्यायचं, ते सुद्धा आपण करून दाखवलं. कॅनल नीरा देवघरमधलं पाणी उचलून धोंबलकुडीला पाणी दिलं, आता ते काम संपत आलेलं आहे. मला वाटतं या महिनाभराचा कालावधी पाईपलाईन जोडायचा कालावधी महिनाभराचा राहिलेला आहे. त्यामुळे धोंबलकुडी सुद्धा बारमाही चालणार. नीरा देवघरचं पाणी ज्या पाईपलाईन ज्या पद्धतीने आपण 4,500 कोटी रुपयाची योजना मार्गी लागली, त्यात प्रत्येक शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी आणण्याचं काम आपल्याला करायचं होतं, ते आपण यशस्वीपणे पार पाडलं.
मात्र रामराजे नाईक निंबाळकर आणि दीपक चव्हाण यांनी पाणी परत जाण्याचे प्रयत्न केले असं म्हणत त्यांनी रामराजेंचा उल्लेख Phaltan चं मुंजाचं भूत असा केला.
मंडळी, या टाकलेल्या कॅनलचा पायपा सुद्धा उचलून न्यायला कमी पडणार नाही. ज्याच्या हाती ससा तो पारधी असतो. सत्ता एवढी वाईट असते की हा टाकलेला पायपा सुद्धा उचलून न्यायला बारामती करायला द्यायला कमी पडणार नाही. का तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी पाणी Phaltan ला आणले, हे दुःख आहे. 15 वर्ष त्या खात्यावर मंत्री म्हणून काम करताना त्यांना स्वतः सही करून एका दिवशी पाणी आणायचं होतं, पण लाल दिव्याचे लाचारी ही डोक्यावर सारखी बसली होती की आपण ज्यांची लाचारी, ज्यांची आपण बूट चाटतो त्यांची इमानदारी करावी, ज्यांची इमानदारी करावी त्यांची इमानदारी मतं आपल्याकडनं आणि इमानदारी बारामतीशी झाली. आणि त्या दुर्दैवामुळे आपल्याला आपल्या तालुक्याचं पाणी 20-25 वर्ष आपल्याला आणता आलं. आज मी पाणी उद्या म्हणणार आहे नीरा देवघरचं सुद्धा पाणी मीच आणलं, नीरा देवघर धरण सुद्धा मीच बांधलं म्हणतात ना, ते उद्या म्हणतील या पृथ्वीवरचे सर्व काम मीच केलं. ते एक मध्ये पिक्चर होता मुंजा नावाचा, बघितला तुम्ही मुंजा पिक्चर? तरुणपणाने बघितला असेल मुंजा, नसेल तर नेटफ्लिक्सला आहे मुंजा बघा. तर मुंजा काय करतो माहिती का, वडाच्या झाडावर बसलेला असतो आणि जवळही त्याला झपटतो आणि त्याच्याकडचं सगळं काढून देतो. म्या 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 म्या, मला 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 मला. तसा ही तालुक्यातला मुंजा आहे. पोरांच्या खिशात हात घाल, गरीबाच्या खिशात पैसे घाल, कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून पैसे खा, कमीच्या माध्यमातून पैसे खा, दूध संघ विकून टाका, साखर कारखाना विकून टाका, बँक विकून टाका, सगळं विकून टाका, उद्या तालुका विकून टाका. विकायला जे मिळेल ते ते विकायला हे तीन भाऊ तयार असणार आहे.
तर दीपक चव्हाण यांना रामराजेंचा नंदीबैल असं संबोधलं.
आपलं कर्तव्य चुकीच्या पक्षात असेल तर त्याला चुकीच्या पक्षामधल्या लोकांना पण मदत करायची नाही. आपल्या अंतरात्म्याला विचारायची वेळ आलेली आहे. आणि ह्या प्रमुख सर्व सहकाऱ्यांना मला सांगायचंय की हा आपला अंतरात्मा मरून देऊ नका. मी आज आलोय, उद्या फक्त गरम होऊ नका, आम्ही बदलणार, आम्ही बदलणार. बदलणाऱ्याची जाणीव की आज उद्या परवा जोपर्यंत निकाल लागत नाही आणि जोपर्यंत ह्या तालुक्याचा नंदी बैल आपण बदलत नाही तोपर्यंत त्या जाणीवेतनं मुक्त होऊ नका. आणि ज्या लोकांनी आपल्याला ओरबडलंय, ज्या लोकांनी नावाला श्रीमंत आणि कर्मदरिद्री लोकांनी आपलं तालुक्यातल्या गोरगरिबांना लुटून खाल्लंय, त्या लोकांना त्यांच्या जागा जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत स्वस्त बघू नका, एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो.
कमिन्स कंपनीमध्ये घोटाळा करून गोरगरीब जनतेला लुटल्याचा आरोपही त्यांनी रामराजेंवर केला.
आज पोरगं 8 तास 12 तास काम करतं, 12 तास काम केले की 12 तासात 24,000 पगार मिळतो आणि 12,000 याच्या वाड्यावर पगार पोहोचून जातो. म्हणे आम्ही श्रीमंत. तुमच्या काडी लावा तुमच्या श्रीमंतीला, गरिबाच्या घामाचे पैसे.
घेणारे मंडळी आणि त्यांच्यासाठी ही तुताऱ्या वाजवणारे यांचे चमचे.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या hello Phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.